आज आपण पाहणार आहोत पारंपरिक पद्धतीने पौष्टिक व चविष्ट अशी आंबाड्याची भाजी कशी करावी. आंबाड्याची भाजी तयार करण्यासाठी आपण घरगुती जिन्नसच वापरणार आहोत. कोणताही पदार्थ हा त्याच्या नैसर्गिक रंगावरून, वासावरून व चवीवरून चांगला आहे किंवा नाही हे ठरवला जातो. त्यामुळे प्रत्येक सदस्याच्या आरोग्याची जबाबदारी ही घरातल्या एका गृहिणीवर असते. त्यासाठी उत्तम स्वयंपाक करता येणं हे प्रत्येक गृहिणीला आवश्यक आहे. म्हणतात ना, निरोगी शरीरातच निरोगी मन वास करत असते. आंबाड्याची भाजी ही एक रानभाजी आहे. मुख्यतः ही भाजी ग्रामीण भागातच आपल्याला पाहायला मिळते. आंबाड्याच्या भाजीमध्ये भरपूर प्रमाणात फायबर्स असतात. आंबाड्याच्या भाजीमध्ये कमी कॅलरीज असतात, म्हणून तिला लो कॅलरीज डाएट असेही म्हणतात. आंबाड्याच्या भाजीमध्ये calcium, vitamin A, vitamin C, B six, antioxidant असे भरपूर प्रमाणात पौष्टिक जीवनसत्वे असतात. आंबाड्याची भाजी ही चवीला आंबट असते. आंबाड्याची भाजी खाल्ल्याने रक्तदाब नियंत्रित राहतो. आपल्या शरीरामध्ये वाईट कोलेस्ट्रॉल असतात ते कमी होण्यास आंबाड्याची भाजी मदत करते. आंबाड्याच्या भाजीमुळे वजन आटोक्यात राहते. त्यामुळे आपल्याला वजन कमी करावयाचे असल्यास आपल्या आहारामध्ये आंबाड्याच्या भाजीचा वापर नित्यनियमाने करणे आवश्यक आहे. आंबाड्याच्या भाजीमुळे डोळ्यांच्या आरोग्यासाठी ही फायदेशीर असते. डोळ्यांचे आरोग्य आंबाड्याच्या भाजीमुळे सुधारते. ज्यांना कुणाला केस तुटणे, केस गळणे यांसारख्या समस्या आहेत तर केसांच्या आरोग्यासाठी व केस गळती थांबवण्यासाठी ही भाजी नियमितपणे खावावी. आंबाड्याच्या भाजीमुळे हिमोग्लोबिन वाढते. ही झाली आंबाड्याच्या भाजीचे फायदे. आंबाड्याची भाजी करण्याअगोदर निवडलेली ही आंबाड्याची भाजी स्वच्छ पाण्याने दोन ते तीन वेळा धुवून घ्यावी, ज्यामुळे आंबाड्याच्या पानावरती असणारे लहान लहान कीटक, अळ्या वगैरे निघून जातील.
अच्युतो.
आज आपण पारंपरिक पद्धतीने आंबाड्याची भाजी कशी करायची ते पाहणार आहोत. यासाठी सर्वप्रथम आंबाड्याची भाजी धुवून घ्यावी व धुतल्यानंतर ही भाजी निवडून घ्यावी. भाजी करण्यासाठी फक्त भाजीची पानेच वापरावीत. भाजी स्वच्छ निवडल्यानंतर ती पाकडावी व भाजी निरखून बघावी. आंबाड्याची भाजी बनवण्यासाठी आपण गॅसवर गरम पाणी करण्यासाठी ठेवलेले आहे. बा भाजी बुडेल इतपत पाणी भांड्यामध्ये घ्यावे. पाण्याला उकळी आल्यानंतर या पाण्यामध्ये ही आंबाड्याची भाजी टाकावी व गॅस बंद करावा. आंबाड्याची भाजी गरम पाण्यातून काढून घ्यावी व दोन ते तीन वेळा ही भाजी स्वच्छ थंड पाण्याने धुवून घ्यावी. भाजीसाठी लागणारे साहित्य इथे दिले आहे. हे साहित्य तुम्ही पाहू शकता.
आंबाड्याची भाजी गरम पाण्यातून काढून घ्यावी व ती पिळावी. थोड्या वेळाने त्यात जरा थोडे पाणी गार घालावे व ती परत स्वच्छ धुवावी. आंबाड्याची भाजी थोडी आंबट असते, त्यातील धुतल्यामुळे आंबटपणा थोडा कमी होतो, म्हणून ती स्वच्छ दोन तीन वेळा धुवावी. आंबाड्याच्या भाजीसाठी लागणारे साहित्य: जिरे, मिरची, लसूण, कांदा हे सर्व फोडणीसाठी व भिजवलेली तुरीची डाळ, भिजवलेला काळा वाटाणा, शेंगदाण्याचं कूट, चिमूटभर साखर, चवीनुसार मीठ, हळद. भाजीसाठी कढई ठेवावी व त्यात तेल घालावे. तेल तापल्यावर प्रथम जिरे टाकावे, मिरची टाकावी. मिरची थोडी भाजल्यावर कांदा घालावा, लसूण घालावा. कांदा चांगला शिजवून घ्यावा. कांदा चांगला भाजलेला आहे. आता त्याच्यामध्ये तुरीची डाळ घालायची आहे.
तुरीची डाळ जरा चांगली शिजल्यावर त्याच्यामध्ये काळा वाटाणा घालायचा आहे. काळा वाटाणा घातल्यावर तो थोडा परतून घ्यावा व त्यात शेंगदाण्याचे कूट घालावे. हळद घालावी. सर्वात शेवटी उकडलेली भाजी घालावी. चांगली परतून घ्यावी. चवीनुसार मीठ व साखर घालावे. त्याला थोडा वेळ झाकून ठेवावे.
कशी झाली सांग.